नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि आज आपण आपल्या तुरीच्या शेतामध्ये उभे आहोत. यावर आत्तापर्यंत आपण सेपरेट जवळपास 3 फवारण्या झालेल्या आहेत आणि 2 पाणी झालेले आहेत, 2 खताचे डोस झालेले आहेत. याचे सर्व नियोजन आपल्या यूट्यूब चॅनलवर आहो. तर आज तूर ही जवळपास शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. आजची तारीख 18 नोव्हेंबर. तर आपण आता तुरीची परिस्थिती पाहूया. आपल्या 2 तुरी आहेत, एक NTL 669 आणि दुसरी चारू. तर ही आपली NTL 669 निर्मलची तूर आहे. आता 2 पाणी दिल्यानंतर मधातच्या फवारणीच्या वेळेस हिला फुले दिसत होते, त्याचे रूपांतर आता आपण घेतलेली फवारणी आणि जे दिवस यानुसार आता हिने शेंगा धरलेल्या आहे. आणि आपण पाहू शकता अक्षरशः शेंगांनी झाडे असे वाकलेली आहेत. हे पहा, चांगला लाग आहे. आणि आता थंडीचं वातावरण आहे, अळीचा काही कुठे तेवढा प्रादुर्भाव दिसत नाही. काही शेंगा वाळलेल्या आहेत ज्या अगोदर पक्व झाल्या त्या, आणि मागून ज्या शेंगा आल्या त्या भरण्यासाठी आणि जाना दाढ होण्यासाठी आपण हे दुसरं पाणी दिलं, त्यामुळं अजूनही ही तूर हिरवीगार आहे आणि ह्या अशा छान शेंगा धरलेल्या आहेत. जवळपास सगळीकडे सारखी आहे. आपण रोटर केल्यानंतर यामध्ये कुठलंही तणनाशक मारलेलं नाही, त्यामुळे थोडंफार सोयाबीन आणि काही ठिकाणी गाजर गवत उगवलेलं आहे. पण आपण फुलाच्या टायमाला कोणतेच तणनाशक मारण्याची यामध्ये रिस्क घेत नाही. आज आपण यामधून फिरत असताना कुठे दिसत तर नाही आहे आळी, पाहू शकता आपण शेवटपर्यंत. तर ही आपली दुसरी तूर अंकुरची चारू, ही सुद्धा अतिशय चांगली आलेली आहे. दोन्ही तुरीचं नियोजन सारखंच आहे, पाहू शकता. ही सुद्धा अशी शेंगाने हिच्या शेंगा तर परिपक्व झालेल्या आहेत. यावर सुद्धा आतापर्यंत 3 फवारण्या झालेल्या आहेत. खताचे 2 डोस आणि 2 पाणी. आणि आता ही परिपक्वतेकडे जात आहे. जवळपास 10 ते 15% शेंग हिची वाळलेली आहे. काही झाडं अजून हिरवे आहेत, काही शेंगाही प्रत्येक झाडाला हिरव्या आहेत. पण निश्चित डिसेंबर एंडपर्यंत येऊन जाईल. ही चारू.